आता शिराळ मतदारसंघाचा निकाल काय लागलं ह्याची फार उत्सुकता ह्या मतदारसंघामध्ये आणि सबंध जिल्ह्यामध्ये होती आणि राज्याचं सुद्धा राज्य नेतृत्वाचं सुद्धा लक्ष ह्या शिराळ मतदारसंघाकडून होतं कारण माझी असलेली बनखोरी झालेली बनखोरी त्याच्यातून माझी नाराजी दूर झाली त्याच्यातून आम्ही सत्य देशमुखाच्या बरोबर राहण्याचा निर्णय घेतला आणि आता आपण बघितलं की निकाल बाहेर यायला लागले तर आता अंतिम निकाल फक्त बाकी आहे आता जवळजवळ वीस हजाराचं मताधिक्य सत्य देशमुखांनी घेतलेला आहे याच्यामध्ये आपण बघितलं तर बाळवा तालुक्याचा मोठा वाटा यामध्ये दिसतोय आणि गेल्या आम्ही चार वर्ष सत्य देशमुखांना आम्ही एकत्रितरित्या भारतीय जनता पार्टीसाठी या मतदारसंघामध्ये काम करत होतो घराघरामध्ये क्रमं रुजलं होतं आणि आमच्या दोघांचं कष्टाचं फळ आता आम्हाला मिळताना दिसते हा विजय आम्हाला मिळा लागलेला आहे आणि आम्ही म्हाडी गटाने कोणती भूमिका आत्तापर्यंत घेतली तर ते प्रामाणिकपणे बजवलेली आहे आणि आपण आता बघताय की जी घोषवाक्य या मतदारसंघामध्ये आहे जेथे वनश्री तेथे विजयश्री हे सत्य असता सत्य हे पुन्हा एकदा झालेलं दिसते म्हाडी गटाच्या कार्यकर्त्यांनी घेतलेलं कष्ट वहा तालुक्यात सुद्धा मतदार आम्हाला मिळताना या ठिकाणी दिसतंय त्यामुळे अतिशय उत्साहाचं वातावरण आनंदाचं वातावरण ह्या मतदार झालेलं आहे बोलणार सांगतो 2000 सालिक 2000 आहे त्याबद्दल आदरणीय आमचे मित्र राहुल राहुल दादा राहुल दादा सम्राट बाबांचं दोघांचं सुद्धा अभिनंदन